मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत असून अंतरवाली सराटी इथं आंदोलन सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी राज्य शासनानं सुद्धा प्रयत्न सुरू केले आहे. महापालिका स्तरावर सोळाशे कर्मचारी मराठा आरक्षण देण्यासाठी सर्वेक्षण करणार असून महापालिका प्रशासनाच्या मदतीला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी मनुष्यबळ उपलब्ध करून दिलंय. तेवीस जानेवारीपासून ॲप कसे हाताळायचे, माहिती कशी भरायची याचे दोन दिवस अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महापालिका स्तरावर शहरातील मराठा समाज बांधवांचे सर्वेक्षण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका बैठकीत दिले होते. त्यानुसार akola शहरात महानगरपालिकेच्या वतीनं घरोघरी जाऊन एका ॲपच्या माध्यमातून सोळाशे कर्मचारी सर्वेक्षण करणार आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी सुद्धा महापालिकेला कर्मचारी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. मराठा बांधवांचे सर्वेक्षण झाल्यावर गोळा झालेली माहिती पुन्हा Gokhale Institute of Politics and इकॉनॉमिक्सकडून तपासली जाईल. या आधारे निघालेले निष्कर्ष आयोगाकडे सुपूर्द आणि त्यानंतर हा आयोग मराठा याबाबतचा अहवाल सरकारला सादर करेल. मराठा समाजाचे सर्वेक्षण तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान होणार आहे.